गोंदिया जिल्ह्यातील नागरा येथील पटवारी प्रफुल मेश्राम करत आहेत अरेरावी. गावचे सरपंच, पंच यांचा अपमान करून मीटिंगमधून झटका देऊन उठून जातात. नागरिकांचे कामे करण्यासाठी अवैधरित्या प्रत्येकी वीस रुपये घेण्याचा आरोप नागरिकांनी पटवारी प्रफुल मेश्राम यांच्यावर केला आहे. मोहन तवाडे, राज्य प्रतिनिधी, गोंदिया.
मी काल उत्पन्न दाखल्याकरिता ग्रामपंचायत आली होती, तर माझा नंबर खूप वेळेच्या नंतर लागला. भीड होती तर मी लाईनमध्ये लागली. माझा नंबर लाईनीच्या अनुसार आला. मी समोर बघत आहे, म्हणजे माझ्यासमोर दोन चार व्यक्ती आहे, त्यांच्या उत्पन्न दाखल्यावर सही करिताना त्यांना काहीच प्रश्न विचारत नाही जात ना. जेव्हा माझ्या आला तेव्हा मला विचार प्रश्न विचारले जाते की तुमची शेती किती आहे. म्हणजे मला माहिती राहणार की यांना माहिती राहणार की माझी शेती किती आहे. मग त्यांनी माझ्या म्हणजे ज्यांचं नाव होतं भागेंद्र पंचबुधे त्या कागदावर, त्यांनी विचारला की हे कोण आहेत, यांच्या तुमच्यासोबत का म्हणजे रिले रिलेशन आहे. मी ना म्हटलं की हे माझे चाचा आहेत असं वगैरे. तर मग म्हटलं की यांची तर पाच एकरापेक्षा जास्त जमीन आहे, असं असं झालेलं आहे. मग त्यांनी पगरवार जे आहेत कोतवाल त्यांना विचारलं की यांची जमीन किती आहे. त्यांनी म्हटलं की पंधरा एकड़ के आसपास होगी. त्यांना असा कन्फर्म पण नाही माहिती की इतकी आहे, होगी असं म्हटलं. मग त्यांनी म्हटलं की मी तुम्हाला का बरं हा उत्पन्न दाखला देऊ असं म्हटलं.
काही दिलं असेल ते मला माहित नाही, पण माझ्या इतका माहित आहे की मी आपले डॉक्युमेंट मी डॉक्युमेंट पहा, मी डॉक्युमेंट मोजतो, कॅल्क्युलेशन करतो
तुम्ही स्वतः मागता सर, तुम्ही स्वतः मागता.
कोटवार साहब को बुलाओ ना, कोटवार साहब को बुलाओ, कोटवार साहब
आणि ते सांगतो. आता सांगतो तुमचे जेव्हा
जरा कोतवाल बोला,
को बुलाओ,
सातबारे
पगारवार बोला.
कोटवार साहब को बुलाओ.
नाही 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 कोणाला बोलू नको, थांब.
नहीं नहीं कैसा बोल रहे हैं,
बाबा
अरे तो काम करत आहे, तो काम करत आहे, तो काम करत आहे ना.
पच्चीस रुपए लिए हमारे से लिए, हाँ बोल रहे हैं पच्चीस रुपए लिए हैं सर. लिखिए हमारी कंप्लेंट लिखिए सर, लिखिए.
आपका असिस्टंट है वो.
पंद्रह अगस्त को हाजिर नहीं रहते, छब्बीस जनवरी को हाजिर नहीं रहते.
पुढे पुढे
जाने दो ना उनको, जहाँ जाना है.
सह्या मारली, सह्या मारतो, सह्या. बाबा मी तुमच्या फॉर्मवर सिग्नेचर नाही मारली म्हणून तुम्ही नाही, मला आता मला मला बोलू द्या. तुमचं झालं, मला बोलू तर द्या ना का.
मी साईन मारलं. हा, बोला बोला.
एक मिनिट, त्यांना बोलले अगोदर.
तुमचा हा म्हणणं आहे की बाबा तुमच्या फॉर्मवर मी सिग्नेचर नाही मारली त्याच्यामुळे हा तुम्ही सर्व आता करून राहिले, बस हाच आहे ना उद्देश, दुसरा तर नाही ना.
उद्देश असा नाही आहे, उद्देश असा नाही आहे, उद्देश असा आहे आम्ही गव्हर्नमेंट मला ऐका, तुमचा उद्देश तुम्ही का म्हटला की आम्ही तुम्हाला डायरेक्ट टॉर्चर करून राहिलो, असंच म्हणणं आहे तुमचं.
मी तेच म्हणत आहो. आता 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 मला बोलू द्या मला. हम्म आता तुम्ही ते समजा किंवा काही समजा. आता मला एक सांगा, दोन तीन महाजन आले होते ते तुमचे पंचायतचे महाजन काय नाव त्यांचं?
जग्गू महाजन.
जगू महाजन, त्यांची शेती आहे, ते आले ते माझ्याकडे, मला माहित होतं की त्यांची पाच एकरच्या वर शेती आहे, नाही मारलं त्यांना सिग्नेचर. आता तुम्ही प्रत्येक जे बी सेशन म्हणजे ऐकून घ्या, आता जो बी सेशन येते जो बी सेशन येते तुम्ही माझ्याकडून सातबारे घेऊन जाता, जवळपास बारा तेराशे रुपये तुम्ही सातबारे राहते, गट्टाचा गट्टा राहते आहेत, बरोबर आहे. जवळपास तुमची मला लक्षात मला तर पंधरा एकरही माहीत नव्हता, मी बोललो पाच एकरच्या वर शेती आहे. अनिल विचारलं सर, बोले बोले पाच एकर के ऊपर जवळपास दस पंद्रह एकड़ के आसपास आएंगे बोले. बोला सामलाट में है क्या? तर भाऊ सर बोले सामलाट में है बोले. ठीक आहे, तर मी म्हणलं तुम्ही क्रायटेरियामध्ये बसत नाही. ठीक आहे, तरी त्या मुलीला म्हटलं त्यांना पाठवून टाकशील मी. मी असं नाही मी नाही नाही देणार नाही, त्यांना पाठवून टाकशील किंवा आज आपण चेक करून टाकू, दुसरा काहीच नाही आहे. आता तुमची मुलगी तुमच्या घरी रडत आली उद्देशून तुमचे मला कितीतरी फोन आले रात्रीपर्यंत, तर तुम्ही तिला उद्धट बोलले. तर मी तिला उद्धट का बोललो का नाही बोललो तर तेच सांगाल ना, मी काय सांगणार आहे. आता ते जवळ जे लोक तिथं होते जवळपास वीस तीस जे वीस तीस चाळीस लोक असतील ते सांगतील की बा मी उद्धट का बोललो तिला, तर तेच सांगाल ते. आता सांग बेटा काय बोललो तुला उद्धट मी?
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.